Hello friends, good morning. आज आहे सुट्टी म्हणून हे दोघे घरी. सुट्टीच्या दिवशी आम्ही दोघेही मिळून घरातली कामे करतो. कुंदन सकाळची साफसफाई करत होते तर मी बाकीची उरलेली कामं. त्यात रात्री लावलेले मशीनला कपडे सकाळी उठल्यानंतर मी सुकवले आणि नंतर आम्हाला दोघांनाही कॉफी प्यावीशी वाटली म्हणून मी नंतर कॉफी बनवली. कॉफी बनवा कॉफी बनवली सॉरी कॉफी बनवायला ठेवली, म्हणजेच दूध गरम करायला ठेवले आणि मग बघत होते की प्रियांश काय करतो आहे. सो जेव्हा मी प्रियांशच्या स्टडी रूममध्ये गेले तर बघते तर काय, हा स्टडी सोडून दुसरेच काहीतरी करत बसला आहे. त्यात तो करत होता ड्रॉइंग. ड्रॉइंगमध्ये तो स्टोरी बनवत होता ड्रॉइंग थ्रू, की प्रत्येक एक पिक्चर्समध्ये काहीतरी सांगते अशा टाईपमध्ये तो पिक्चर्स बनवत होता. आजकाल त्याला ड्रॉइंगचे खूपच जास्त वेड लागले आहे. स्टडी करायला बसवलं की पाच दहा मिनटं झाले की परत ड्रॉइंग, कंटिन्युअसली ड्रॉइंग आणि ऑरिगामी ह्यातच त्याला इंटरेस्ट. नंतर आम्हाला खायची होती ब्रेकफास्टमध्ये मॅगी. सो ब्रेकफास्ट झाला आणि नंतर बाहेर जायचे होते म्हणून मी आवरायला घेतले. मी डेली नॉर्मल फक्त मॉइश्चरायझर लावते, पण आज बाहेर जायचे होते आणि बाहेर जायचे म्हणजे आम्ही काही स्पेशल कारणासाठी आज बाहेर जातो आहे, जे तुम्हाला पुढे समजेलच की आम्ही कुठे जातो आहे. तर नॉर्मल मॉइश्चरायझरमध्ये टिंट म्हणजेच बी बी क्रीम हे मी हलकीशी मिक्स केली, ती फेसवर अप्लाय करून घेतली व त्यानंतर हलकासा मॉइश्चरायझर हायलायटर यूज केले. मॉइश्चरायझर आणि टिंट मिक्स केल्यानंतर त्याला नॉर्मल पावडरने, बेसिक जी पावडर असती त्याने सेट करून घेतले. पावडर व्यवस्थित सेट केल्यानंतर मी हलकेसे आयब्रो फिल केलं आणि एक नॉर्मल लाईट कलरमध्ये लिपस्टिक अप्लाय केली. चला तर मग आम्ही रेडी झालो आहे त्या स्पेशल ठिकाणी जाण्यासाठी. इथे आमचे डॅडा म्हणजेच कुंदन आमची सोसायटीच्या खाली वाटच बघत होते की केव्हा आम्ही रेडी होऊन येऊ. शेवटी आम्ही निघालो जाण्यासाठी. प्रियांश खूप खुश होता, कारण जिथे आम्ही चाललो ते त्याच्यासाठी स्पेशल होते. पुढे गेल्यानंतर कुंदनची एक फ्रेंड तेही आम्हाला जॉईन झाले. आम्ही निघालो होतो गांधीनगर मार्गे. हे आहे आमचे एअरक्राफ्ट सर्कल.
गांधीनगर सिटी ही खूपच छान आहे. पूर्ण साईडने ग्रीनरी जास्त आहे इथे, म्हणूनच याला ग्रीन सिटीही म्हणतात. तर आम्ही आलो होतो शोरूममध्ये कार बघायला. हे आहे हुंदाई हुंदाई शोरूम, पण आम्ही जाणार होतो मारुती सुझुकी या शोरूममध्ये. हे आहे सेक्टर तीसमध्ये. या ठिकाणी सग सर्व प्रकारच्या गाड्या मिळतात, म्हणजेच सर्व प्रकारचे शोरूम्स आहे. पुढे तुम्ही बघत असाल तर कियाचेही शोरूम आहे, इकडे हुंदाईचे शोरूम आहे. तर आम्ही घेणार होतो कार, त्यासाठी आज आम्ही बुकिंग करणार होतो. प्रियांश खूपच खुश होता. त्यानंतर कार्सचे सेल्समॅन आमच्याकडनं सगळी काही इन्फॉर्मेशन घेऊन फॉर्म हे फिल करत होते. आज पहिल्यांदाच प्रियांश एवढा शांत बसलेला होता, कारण त्याच्या मनासारखी गोष्ट आज होत होती. त्याची एकच रिक्वायरमेंट होती रिक्वायरमेंट होती जी त्याला कारमध्ये पाहिजे होती व त्याच्या पप्पांनी त्याची ही विश पूर्ण केली होती. बाकी आम्ही कोणती कार घेतो हे तुम्हाला पुढे समजेलच. आम्ही कार दसऱ्याच्या दिवशी घरी आणणार होतो. प्रियांश थोडासा बोरही झाला होता. मध्येच त्याच्या डॅडांनी त्याच्यासोबत एक प्रँक केला की कार आपण तो जो म्हणतोय ती घेत नाही आहे. त्या गोष्टीवरनं तो थोडासा चिडलाही आणि लगेच आपल्या डॅडाकडे चिडून पळाला की असे नाही चालणार, जी मी म्हणेल तीच ती कार पाहिजे. नंतर त्याने बघितलं फॉर्मवर काय नाव आहे. तर अशा प्रकारे आमची कार बुकिंगची फॉर्मॅलिटी कंप्लीट झाली. कुंदनने साईन करून फायनल झाले आणि आम्ही कार बुक केली. बाकी कोणती कार आहे, कशी आहे, कोणता कलर आहे हे तुम्हाला ज्या दिवशी आम्ही कारची डिलिव्हरी घेऊ त्या दिवशी नक्कीच मी व्हिडिओ बनवून सगळ्यांसोबत सगळ्यांसोबत तो व्हिडिओ शेअर करेल. बाकी कारची फॉर्मॅलिटी करताना खूपच वेळ लागला, सगळ्यांना भूकही लागली होती, म्हणून आम्ही गेलो भाग्योदय रेस्टॉरंटमध्ये. तिथे आम्ही गेल्यानंतर एक सगळ्यांसाठी पंजाबी थाळीच ऑर्डर केली, ज्यात प्रियांची फेवरेट भाजीही होती. बाकी लंच झाला आणि आम्ही घरी गेलो. इथे माझा ब्लॉग मी थांबवते. Thank you so much.